कोणत्याही महिलेला भेटाल तेव्हा आधी तिचा हा अवयव पहा, असे असेल तर तिच्यापासून लांबच राहा. मित्रांनो, महिलेच्या मनात काय चाललं आहे, ती कशी आहे असा प्रश्न कित्येक पुरुषांना पडतो. आचार्य चाणक्य यांनी महिलांचा स्वभाव त्यांच्या अवयवावरून कसा ओळखायचा हे चाणक्य नीतीत सांगितले आहे. आचार्य चाणक्यांनी लिहिलेली तत्त्वे आजही तितकीच समर्पक आहेत जितकी ती लिहून ठेवली असती. त्या काळीही त्यांनी अशा काही गोष्टी लिहून ठेवल्या ज्या आजच्या काळातही कामी येतात. या धोरणांचे पालन केल्याने माणसाला जीवनाला योग्य दिशा मिळते. आचार्य चाणक्य यांनी त्यांच्या चाणक्य नीती या पुस्तकात चारित्र्यहीन स्त्रियांबद्दल सांगितले आहे. हे जाणून घेतल्यानंतर तुम्हाला अशा स्त्रिया ओळखण्यास मदत होईल आणि त्यांच्यापासून लांब राहता येईल. मित्रांनो, त्याआधी जर तुम्ही ज्ञानवर्धक Motivational चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. ज्या महिलेची मान लहान असते त्या आपल्या निर्णयासाठी दुसऱ्यांवर अवलंबून असतात. ज्या महिलेची मान लांब असते त्या आपल्याच वंशाचा विनाश करतात. चपटी मान असेल तर त्या खूप रागिष्ट आणि क्रूर असतात. जिचे डोळे पिवळे आणि थोडे घाबरलेले असतात त्यांचा स्वभाव खूप वाईट असतो. मित्रांनो, चंचल आणि स्लेटी रंगाचे डोळे असलेल्या महिलांचा स्वभाव उत्तम असतो. त्याचबरोबर मित्रांनो, गालावर डिंपल कोणाला आवडत नाही, पण आचार्य चाणक्य यांच्या मते हसताना जर गालावर डिंपल पडत असतील तर त्या महिलेचं चरित्र चांगलं नसतं. त्याचबरोबर मित्रांनो, हातांच्या नसा फुगीर, हातांच्या आकारात अंतर आणि चपटे असतील तर अशा महिला आयुष्यभर सुख आणि धनापासून वंचित राहतात. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच स्किप करणार नाही अशी मी आशा करते आणि हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा, तुम्हाला थोडी तरी हेल्प होईल. ज्या महिलेच्या हातावर कावळा, घुबड, साप, लांडगा अशा मांसभक्षी प्राण्यांसारखे चिन्ह असतील तर अशा महिला दुसऱ्यांच्या दुःखाचं कारण बनतात. अस्मान असतो अशा महिला घरात क्लेशाचं कारण बनतात. त्यानंतर मित्रांनो, आचार्य चाणक्य यांनी असेही सांगितले आहे की मोठे, लांब आणि अरुंद दात जे तोंडाबाहेर असल्यासारखे वाटतात अशा महिलेच्या आयुष्यात नेहमीच दुःख असतं. त्यानंतर मित्रांनो, आचार्य चाणक्य यांनी सांगितलं आहे की स्त्रियांचा सौंदर्यापेक्षा स्त्रीचे गुण अधिक महत्त्वाचे असतात, कारण ती प्रत्येक गोष्ट निर्माण आणि नष्ट करू शकते. म्हणूनच जर लग्नापूर्वी त्यांच्या गुणांकडे नेहमीच लक्ष द्या आणि जेव्हा तुम्हाला तिचे गुण आवडतील तेव्हा तिच्याशी लग्न करा.
त्याचबरोबर मित्रांनो, असेही म्हटले गेले आहे की एखादी स्त्री तुमच्यावर खूप प्रेम करते, तुमची काळजी घेते, तर अशा स्त्रीचा सहवास कधी सोडू नये. भविष्यात जर ती व्यक्ती तुमच्याशी भांडण केले तरी तुम्ही तिला कधीही सोडून जाऊ नका. तुम्ही ज्या स्त्रीशी लग्न करणार आहात ती स्त्री धार्मिक कर्मांवर विश्वास ठेवते की नाही हे एकदा पहा. अशी स्त्री तुमचे कधीही नुकसान करणार नाही आणि ती तुमच्या कुटुंबासाठीही चांगली व्यक्ती असेल.